नमस्कार मित्रांनो, आज आपण सरळ सेवा या परीक्षेला वारंवार विचारण्यात येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. प्रश्न 1, 1651 मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला कारखाना कोणी उभारला? उत्तर आहे इंग्रजांनी. प्रश्न 2, रिकामी जागामध्ये वल्लभभाई पटेल यांनी बरडोली येथे शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले. तर हे आहे 1928 साली. खालीलपैकी कोणी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुले असलेले पतितपावन मंदिर बांधले? उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे VD Savarkar. प्रश्न 4, यांनी आर्य समाज नावाची सुधारक संघटना स्थापन केली. तर याचे उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी सुधारक नावाची संघटना स्थापन केली होती. प्रश्न 5, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद हा राज्यघटनेच्या प्रारंभीच्या नागरिकत्वाशी संबंधित तरतुदीच्या संदर्भात आहे? अनुच्छेद 5 आहे संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. प्रश्न 6, मेंदूमध्ये हा विचारमंथन करणारा मुख्य भाग आहे. तर अग्रमस्तिष्क हा विचारमंथन करणारा मुख्य भाग आहे. प्रश्न 7, लाल रक्तपेशी कुठे तयार होतात? तर अस्थिमज्जा यामध्ये लाल रक्तपेशी तयार होत असतात. प्रश्न 8, पांढऱ्या रक्तपेशीला काय म्हणतात? तर उत्तर आहे ल्युकोसाइट. प्रश्न 9, लाल रक्तपेशींना काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे एरिथ्रोसाइट. प्रश्न 10, शरीरातील हिमोग्लोबिनचे कार्य काय आहे? तर शरीरातील हिमोग्लोबिन हे ऑक्सिजनची वाहतूक करण्याचे काम करत असते. प्रश्न 11, माहिती अधिकार कायदा 2005 अंतर्गत 12 ऑक्टोबर 2005 पासून भारतात रिकामी जागा स्थापन केली जात आहे. केंद्रीय माहिती आयोग स्थापन केली जात आहे. प्रश्न 12, स्वयंपोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा कशाद्वारे तयार केल्या जातात? तर हे आहे प्रकाश संश्लेषण याद्वारे. प्रश्न 13, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम राज्य सरकारांना ग्रामपंचायतीचे आयोजन करण्याचे निर्देश देते? तर हे कलम आहे अनुच्छेद 40. प्रश्न 14, भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर याचे उत्तर आहे JB Kripalani हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. प्रश्न 15, ब्रिटिश संसदेत निवडून आलेले पहिले भारतीय कोण होते? तर ते आहे दादाभाई नौरोजी हे निवडून आलेले पहिले भारतीय होते.
प्रश्न 16, भारताला पूर्ण सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक केव्हा घोषित करण्यात आला? तर उत्तर आहे 26 जानेवारी 1950 रोजी. बऱ्याचदा या प्रश्नाचं उत्तर ऑप्शनमध्ये 1950 ऐवजी 1949 देण्यात येतं, पण हे अगदी पाठांतर करून ठेवा की 26 जानेवारी 1950 आहे म्हणून. प्रश्न 17, संविधान सभेची पहिली बैठक कोणत्या दिवशी सुरू झाली? तर उत्तर आहे 9 डिसेंबर 1946 रोजी. प्रश्न 18, भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाची गणना कोणत्या संस्थेद्वारे केली जाते? तर याचं उत्तर आहे केंद्रीय सांख्यिकी संस्था याद्वारे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांपैकी कोणती बँक सर्वात मोठी बँक आहे? तर ही आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. इकॉनॉमिक्समध्ये बँकेचे नाव आणि त्याचे स्थापना वर्ष हे प्रश्न वारंवार विचारले जातात, त्यामुळे याचं रिव्हिजन वारंवार करत चला. प्रश्न 21, आर्थिक आढावा कोणत्या मंत्रालयाद्वारे सादर केला जातो? उत्तर आहे अर्थ मंत्रालयाद्वारे. प्रश्न 22, कोणत्या शहराला कापूस वस्त्रोद्योग क्षेत्रात भारताचे बोस्टन म्हटले जाते? तर उत्तर आहे अहमदाबाद. प्रश्न 23, राष्ट्रीय निधीमध्ये जास्तीत जास्त रक्कम कोणत्या माध्यमातून जमा केली जाते? तर हे आहे उत्पादन शुल्क या माध्यमातून जास्तीत जास्त रक्कम जमा केली जाते. प्रश्न 24, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर उत्तर आहे 800 किलोमीटर. प्रश्न 25, महाराष्ट्राची दक्षिणोत्तर लांबी जास्तीत जास्त किती आहे? तर याचं उत्तर आहे 720 किलोमीटर. प्रश्न 26, क्षेत्रफळाबाबत देशात प्रथम क्रमांक राज्याचा आहे? तर उत्तर आहे प्रथम राजस्थान आणि दुसरा आहे मध्य प्रदेश आणि तिसरा नंबर येतो आपला महाराष्ट्र. प्रश्न 27, महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्याची सीमा इतर राज्यांना लागू आहे? तर उत्तर आहे 20 जिल्हे. प्रश्न 28, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा इतर कोणत्याही राज्यांना लागू नाही आहे? तर उत्तर आहे 16 जिल्हे. प्रश्न 29, खोटे सोने कशाला म्हणतात? उत्तर आहे निसर्गात आढळणारे लोह सल्फाईड किंवा लोह पायराईट यांना खोटे सोने म्हटलं जातं. प्रश्न 30, इन्फ्रासोनिक लहरीची वारंवारता किती असते? उत्तर आहे 20 Hz पेक्षा कमी. यामध्ये शेवटी कमी हा शब्द आहे. परीक्षेत नेहमी 20 Hz पेक्षा जास्त असं ऑप्शनमध्ये पण दिलेला असतो, त्यामुळे पर्याय नीट वाचूनच उत्तरे टिक करावीत. मित्रांनो, वरील सर्वच प्रश्न अगदी महत्त्वाचे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुमचा रोज प्रश्नांचा सराव होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.